21 जुलैपासून 34 रुपये दुधाला दर 3.5 8.5, 3.5 फॅट आणि 8.5 SNFला त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे. त्या संदर्भातील निर्देश संबंधित खाजगी आणि सहकारी दूध संघांना देण्यात आलेले आहेत. परंतु या खाजगी आणि सहकारी दूध संघांनी याच्यामध्ये पळवाट शोधून पूर्वी 8.5 SNFला 8.5पेक्षा कमी एक पॉईंटला 20 पैसे फक्त कपात केली जायची. परंतु आता सरकारने हा 34 रुपयाचा निर्णय जाहीर केल्यानंतर यांनी 1 रुपया कमी झालेल्या एका पॉईंट मागे 1 रुपया कमी करण्याचा निर्णय त्या ठिकाणी SNFच्या बाबतीमध्ये घेतलेला आहे आणि फॅटच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी जी काही 20 पैसे कपात व्हायची त्या ठिकाणी सुद्धा 50 पैसे कमी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं दूध उत्पादक शेतकऱ्याला याचा मोठ्या प्रमाणामध्ये फटका बसताना दिसतोय. कुठल्याही शेतकऱ्याचं आपलं जे आत्ताचं जे वातावरण आहे, पावसाळी वातावरण, त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याच्या दुधाला SNF 8.5 हा या ठिकाणी बसत नाही, बऱ्यापैकी शेतकऱ्यांना बसत नाही. त्यामुळं या मोठ्या प्रमाणामध्ये हे डिडक्शन जे त्यांनी केलेलं आहे चालू, त्यामुळं शेतकऱ्यांना याचा मोठा फटका त्या ठिकाणी बसतोय. 34 रुपये तर दर शेतकऱ्यांना मिळालाच नाही, परंतु 29-30 रुपये याप्रमाणे दर या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळायला लागलेला आहे. या खाजगी आणि सहकारी संघांनी एकत्रित येऊन शेतकऱ्यांची ही लूट करण्याचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. सरकारने या ठिकाणी दर 34 रुपये जाहीर केलेला असताना हा दर तर शेतकऱ्यांना मिळाला नाही, दरवाढ नसून ही दर कपात आहे. त्यामुळे याच्या निषेधार्थ आंबेगाव तालुक्यातील सर्व दूध उत्पादक शेतकरी शुक्रवारी 28/7/2023 रोजी दुपारी 1:30 वाजता मंचर या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सर्व शेतकरी त्या ठिकाणी वजन काट्याच्या त्या ठिकाणी जमणार आहेत आणि त्या ठिकाणाहून सर्व दूध उत्पादक शेतकरी लक्ष्मी रोड मार्गे शिवाजी चौकामध्ये मंचरच्या त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्या ठिकाणी या सरकारच्या निर्णयाच्या विरोधामध्ये आणि खाजगी आणि सहकारी संघांच्या या लुटीच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्यांची एकजूट एकत्र येणार असून सरकारला या ठिकाणी हस्तक्षेप करायला या ठिकाणी भाग पाडणार आहे आणि सरकारने सुधारित निर्णय त्या ठिकाणी पारित करावा आणि हे जे काही डिडक्शनच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची लूट खाजगी आणि सहकारी दूध संघांनी सुरू केलेली आहे त्या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा, यासाठी हे आंदोलन सर्व विरोधी पक्ष एकत्र येऊन त्या ठिकाणी करणार आहेत आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि किसान सभा या आंदोलनाचं लीड त्या ठिकाणी करणार आहे.